दंडवत हो. आजच्या सत्रामध्ये आपण या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा वृद्धाचार श्रवण करणार आहोत. भाई देवबाई शिशुपाळ निषेधी कवीश्वरी एकादश करणे. एक वेळ कवीश्वर बासी शिशुपाळ वधू केला. चौथ्या स्मृतीमध्ये वृद्धाचारामध्ये आपण बघितलं, पंडित बासांनी वत्साहरण नावाचा काव्यग्रंथ जो आहे त्याची निर्मिती केलेली आहे आणि ती केशवबासांपुढे त्यांनी ती वाचून दाखवलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी त्याची प्रशंसा केली. या वृद्धाचारामध्ये कवीश्वर बास हे चांगले संस्कृतचे जाणते पण होते आणि उत्तम प्रकारचे कवी होते. त्यांनी शिशुपाळ वध म्हणजे शिशुपाळ जो आहे त्याचा वध श्रीकृष्ण महाराजांनी केलेला आहे. त्या संदर्भातलं त्याचं एकंदरीत वर्तन असेल, तो वध का केला, कधी केला, कसा केला, या वर्णनाचा जो ग्रंथ आहे म्हणजे शिशुपाळ वध हे त्याला नाव दिलं गेलं आणि त्यांनी त्या काव्य ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. आणि मग भाई देव बासापासी म्हणितला, आणि भाईदेव व्यास जे आहेत त्यांच्या समोर तो ग्रंथ त्यांनी नेलेला आहे आणि तो म्हणून दाखवला, वाचून दाखवला. याची निर्मिती कशी झालेली आहे ते त्यांनी दाखवलेलं आहे. आणि परिसोनी भाईदेव बासी म्हणितले, आणि ते भाईदेव व्यासांनी लक्षात घेतलं. त्याचे त्यातले जे काही श्लोक आहेत, त्याची जी काही मांडणी आहे, विषय आहे, तो त्यांनी व्यवस्थितपणे ऐकला. असं नाही आहे की ते बोलतायत आणि फक्त ऐकलंय असं नाही, लक्षपूर्वक त्यांनी ते ऐकलेलं आहे आणि त्यातला एकंदरीत विषय लक्षात घेता ते कवीश्वर बासांना म्हणतात, कवीश्वर हो ग्रंथ निका झाला म्हणजे ते म्हणतात की ग्रंथ निका झालेला आहे, चांगला झालेला आहे, कारण उत्तम कवी आहेत ते आणि त्यातली जी काही मांडणी वगैरे सर्व काही गोष्टी जुळून आलेल्या आहेत. परिनिवृत्ता जोगा नव्हेची, परंतु निवृत्त म्हणजे संन्यासी यांच्या जोगा नव्हेची म्हणजे त्यांच्या उपयोगाचा तो नाही. जसं एखादं प्रवचन असेल ते ग्रस्त लोकांसाठी म्हणून चांगलं आहे, पण अध्ययन करणारे असतील, अभ्यास करणारे असतील किंवा साधू असतील त्यांच्या ते कदाचित उपयोगाचं नसेलही, प्रवचन जरी असलं तरी. त्या पद्धतीने जे अभ्यासू आहेत, संन्यासी आहेत, त्यांच्याच योग्य विषय, जसं पोथी आहे, निरूपण आहे, आता मोठे मोठे अधिकरण असतील ते काही बाकीचं ऐकत बसणार नाहीत, ते पोथी ऐकतील किंवा पोथी करतील स्वतः, किंवा स्वामींची धर्मवार्ता असेल त्यावर त्यामध्ये ते सहभाग घेतील. म्हणजे निवृत्ता जोगा काही गोष्टी असतात आणि काही प्रवृत्त्या जोगा असतात. म्हणजे प्रवृत्त जे आहेत ते सांसारिक आहेत, प्रपंचामध्ये आहेत, त्यांच्यासाठी काही गोष्टी ठीक आहेत. आणि काही लोक निवृत्त आहेत, पण निवृत्तांसाठी काही भाग असतो. म्हणजे एखाद्या वेळेस निवृत्तांजोगा ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रवृत्तांना चालतीलही, परंतु प्रवृत्तांजोगा ज्या काही गोष्टी आहेत प्रापंचिक लोकांच्या संबंधित, त्यामध्ये निवृत्त जो व्यक्ती आहे, संन्यासी व्यक्ती आहे, त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊ नये. म्हणून आमचे स्वामी सांगतात, राजस तामस ठिकाणी जाऊ नका. रजरूप जे ठिकाण आहे, एखादं लग्नच आहे किंवा काही मनोरंजनात्मक काही गोष्टी आहेत, तिथे निवृत्त व्यक्तीने, संन्यासी व्यक्तीने आणि संन्यास घेणाऱ्या व्यक्तीने, त्या विचारामध्ये असलेल्या व्यक्तीने, वासनिकाने म्हणा, त्यांनी जाऊ नये. म्हणजे आवडीपूर्वक जायचं नाहीये. निवृत्त ज्यांनी संन्यास घेतले त्यांनी तर जायचंच नाहीये. आणि त्यांनी कुठे जायचं, त्या योग्य जे ठिकाण असेल, निरूपण असेल, धर्मवार्ता असेल, पोथी असेल, अशा ठिकाणी गेलं तर काही हरकत नाही. आणि म्हणून ते म्हणतात ग्रंथ निका झाला म्हणजे उत्तम मांडणी आहे. संस्कृतच्या बाबतीमध्ये तर यांचा हात खंडा होता कवीश्वर भासांचा, त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये ते कुठल्याच शंका नाही आहे. परंतु त्यातला जो विषय आहे तो विषय निवृत्ता जोगा नव्हेची म्हणजे संन्यासी व्यक्तीच्या काहीच उपयोगाचा नाही ते. जसं आता मी आचाराचे वचनांचा अर्थ घेत होतो, त्याच्यामध्ये मला काही संन्यासी वर्ग आहेत, त्यांनी मला म्हटलं की तुम्ही हे जे घेताय ते चांगलंच आहे, परंतु हे आम्हाला पण ऐकायला अजून लाभ होईल. मग त्याच्यामध्ये काय करा, टीका त्याच्यामध्ये घ्या, थोडंसं अजून विश्लेषण त्याच्यामध्ये घ्या, म्हणजे आम्हाला सुद्धा त्याचा दुना लाभ होईल, म्हणजे ते पण ऐकायला मिळेल, हे पण ऐकायला मिळेल, दोन्ही पण. म्हणजे त्यातल्या त्यात गृहस्थ लोकांच्या उपयोगी आहेच ते, पण संन्यासी व्यक्तींच्या पण निवृत्ता जोगा तो ग्रंथ झाला पाहिजे. जसं आपण देवपूजेमध्ये भजन म्हणत असतो किंवा भजन मंडळ बसलं की ते दोन प्रकारचे तीन प्रकारचे भजनं म्हणतात. एक गवळणी म्हणतात, एक जे काही काल्पनिक काही गोष्टी आहेत ते आपलं मनोरंजनात्मक म्हणतात, आणि एक लीळायुक्त भजन म्हणतात. यातलं निवृत्त्या जोगा कुठलं भजन आहे? जे लीळापर भजन आहे ते निवृत्ता जोगा आहे. आमच्या आचार्य भटोबास पंडित बासांना म्हणतात की हे तुम्ही विजनाला येता आणि हे गीत वगैरे बनवत बसता, आजपासून अजिबात गीत बनवायचं नाही आणि ते गायचं पण नाही. आणि एक दिवशी परत भटोबास जेव्हा विजन पडताळण्यासाठी गेले त्यावेळेला त्या ठिकाणी पंडित बास तिकडे तोंड करून बसलेत, भटोबास मागून गेलेले आहेत आणि ऐकतात हे काय म्हणतायत. तर त्यांनी इतकं सुंदर असं स्तवन बनवलेलं होतं, वियोग गीत त्यांनी बनवलेलं होतं, ज्यामध्ये स्वामींच्या वियोगासंबंधित जो काही विषय त्यांनी मांडलेला होता तो तर अप्रतिम होता, शब्द त्या पद्धतीचे होते आणि सोबतच त्या त्यांच्या त्या म्हणण्यामध्ये जी व्याकुळता होती, म्हणजे कधी कधी असं असतं की भजन बनवणारे वेगळे असतात, गाणारे वेगळे असतात. आपण कधी कधी भजन म्हणतो ते वृक्ष वृक्ष म्हणतो, त्याच्यामध्ये कुठलाही भाव नसतो, फक्त भजन म्हणायचं आहे म्हणून म्हणतो ते आपण. पण ज्यांनी ते भजन बनवलेलं आहे किंवा त्याचा जाणता व्यक्ती आहे कोणी गायक, तो त्या त्या शब्दांना तो तो न्याय देतो आणि त्या व्याकुळतेने ते तो भजन म्हणतो, त्यावेळी ते आपल्याला अधिक चांगलं वाटत असतं. पंडित बास स्वतः ते काव्य करतात आणि त्याच्यामुळे म्हणतात सुद्धा तेच, त्याच्यामुळे त्यांना कुठल्या शब्दाला कशा पद्धतीने म्हणायचं आहे, बोलायचं आहे त्याची जाण आहे आणि त्या व्याकुळतेने ते वियोग गीत, ते कवी आहेत म्हणून ते बनवत नाहीये, ते कवी तर आहेच, परंतु त्यांना खरोखरच स्वामींच्या वियोगाचं दुःख त्यांच्या मनामध्ये सुद्धा आहे आणि म्हणून ती व्याकुळता नुसती शब्दातनच नाही तर आवाजातनं सुद्धा ती व्यक्त होते, त्या गायनातनं व्यक्त होते. आचार्य भटोबास मागे उभं राहून ते काव्य ऐकतात आणि मग ते म्हणतात की खूप सुंदर तुम्ही गायन केलं किंवा सुंदर तुम्ही रचना केलेली आहे, आजपासून तुम्हाला गीत गाण्याला अनुज्ञा आहे, म्हणजे बनवू शकता आणि गाऊ शकता, कारण की ते ईश्वराशी संबंधित आहे.
तुम्ही चोवीस तास स्मरण नाही करू शकत. मध्ये कुठेतरी भिक्षाविधी आहे, मध्ये स्मरणविधी आहे, मध्ये प्रसाद सेवा विधी आहे, थोड्या वेळेस निद्रा पण आहे त्याच्यामध्ये, सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही लीळापर भजनं जे आहेत ते तुम्ही म्हणू शकता. एरवी त्या व्यतिरिक्त मनोरंजनात्मक जे गीत आहेत ते मात्र देवाने तुम्हाला गायला सांगितलेले नाहीत. आणि म्हणून ते जे भजन आहे पंडित बासांना आधी नाही म्हणतात, परंतु जेव्हा ती रचना त्यांची ऐकतात त्यावेळा मात्र आचार्य भटोबा स्वतःच त्यांना अनुमती देतात. अशा पद्धतीचं निवृत्ता जोग म्हणजे संन्यासी व्यक्तीला सुद्धा ऐकल्यानंतर त्याचा उपयोग होईल. तुम्ही लीळापर भजन जर का म्हटलात किंवा ऐकलत तर तुम्हाला लीळेंची उजळणी होते त्याच्यामध्ये. एरवी आपण लीळा आठवत नाही, परंतु कोणी असं लीळायुक्त भजन म्हटलं तर ते दृश्य आपल्या डोळ्यापुढे येऊन जातं. गंगे बुडता साधा तारिले असं ते म्हणत असतील तर डोळ्यापुढे आपल्या लगेच ते दृश्य येतं. किंवा स्मृतीस्थळासंबंधित जे भजन आहे हे माझ्या धर्मबंधूंनो, ते ऐकताना स्मृतीस्थळातल्या स्मृतींची उजळणी त्याच्यामध्ये होते, वृद्धाचाराचा काही भाग त्याच्यामध्ये येतो. तर तेने करून आपली ती आठवण जी आहे त्या आठवणीशी, देवाच्या ईश्वर साधकांच्या आठवणीशी आपण जोडल्या जातो. हे आहे निवृत्त यांनी ऐकण्यायोग्य असे जे गीत आहेत ते. आणि म्हणून शिशुपाळ वध जो आहे तो निवृत्त जो संन्यासी व्यक्ती आहे त्याच्या काही उपयोगाचा नाही. काही काही प्रश्न असे असतात की जे आपल्या मोक्ष साधनेमध्ये त्याचा काहीच उपयोग नसतो. मग ते काही गोष्टी आपण उगाचच हे करत बसायचे नाही, त्याची माहिती काढत बसायची नाही. आपण जर का म्हटलं की बाबा एखाद्या महाभारतातल्या व्यक्तीविषयी आपण हे केलं की अमका अमका तो अमका ऋषी कोण होता, काय होता, कसा होता, तर त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. तो असेल तो असेल, त्याच्याशी आपलं काहीच घेणं नाही. किंवा आमच्या स्वामींनी मच्छिंद्रनाथ वगैरे यांचा उल्लेख कुठेतरी केलेला आहे, मग आपण त्यांची माहिती काढत नाही बसायची. ते गोरक्षनाथ कोण होते, मच्छिंद्रनाथ कोण होते, स्वामींनी चौरंगीची विद्येसंदर्भात जी लीळा सांगितली म्हणजे जी घटना सांगितलेली आहे ती तेवढी घटना लक्षात घ्यायची. का सांगितली स्वामींनी, वाचून त्याच्यामधला ज्याला हातपाय फुटले तो कोण होता, मग तो पुढे कोण झाला, काय झाला, कुठल्या देवतेचा तो साधक होता, हे जाणून घ्यायची मोक्ष मार्गी याला काहीच म्हणजे काम नाही त्याच्यामध्ये. उगाच ती माहिती गोळा करून आपण ठेवायची आणि त्याचा काहीही उपयोग आपल्याला नाही, कारण की ते आपल्या मोक्ष साधनेमध्ये ते काहीच उपयोगी पडणार नाहीये. या व्यतिरिक्त तुम्ही ईश्वर साधकांच्या बद्दल जर का माहिती काढत असाल, परमेश्वराचा आमच्या स्वामींच्या सन्निधानीचा परिवार आहे, असन्निधानीचा परिवार आहे, बोधवंत परिवार आहे, अनुसरलेला परिवार आहे, प्रेमी या भक्त परिवार आहे, यांच्याविषयी माहिती काढा ना तुम्ही.
त्यामुळे त्यांची साधना कशी आहे त्यानुसार आपल्याला कळेल की आपल्याला सुद्धा अशा साधनेने पुढे पुढे जायचं आहे, हे आपल्या लक्षात आहे. आणि म्हणून इथे ते म्हणतात की निवृत्ता जोगा नव्हेची इतका, निवृत्ताने सुद्धा त्याचं अध्ययन करावं, वाचन करावं, अशा प्रकारचा ग्रंथ झालेला नाहीये. मग कवीश्वर भासी एकादश कंदू केला. मग कवीश्वर भासांनी काय केलेलं आहे की त्यांच्याही लक्षात आलं, सूचना लक्षात आल्या पाहिजेत. आपल्याला जेव्हा सूचना दिल्या जातात, तुम्हाला वैयक्तिक सूचना दिल्या जाते किंवा सर्वांना सामूहिक सूचना दिल्या जाते किंवा एखादी सूचना मांडल्या जाते, तेव्हा ती लक्षात आली पाहिजे ही सूचना कोणासाठी आहे, आपल्याकडनं ही गोष्ट घडलेली आहे का किंवा घडेल का, किंवा तसा विचार आहे का आपला, किंवा मागे कधी घडली का अशी घटना, हे लक्षात घ्यायचं आणि ती सूचना आपल्याला लागू होते. ती जरी इथे कागदावर लावलेली लिहिलेली असेल शांतता राखा, तर ती सूचना नुसतीच वाचायची नाही, ती लक्षात आली पाहिजे आपल्या. ही सूचना आपल्यासाठी आहे कसं इतरांसाठी आहे, लक्षात आलं पाहिजे आणि त्या सूचनेचं पालन झालं पाहिजे. आमच्या आमचे स्वामी ज्या काही सूचना करायचे भटोबासांना, महादाईसा, माहीमभट्ट यांना त्या सूचना कळायच्या, ही सूचना आपल्यासाठी आहे. कधी निरूपणातनं स्वामी जे काही बोलायचे त्यातनं सुद्धा कळायचं की ही सूचना आपल्यासाठी आहे, यातला जे काही आचार आहे तो आपल्यासाठी आहे. हे जे काही निरूपण होतं हेच निरूपण नाही, जेही कोणी साधक ईश्वर संत असतील, ईश्वर अधिष्ठित असतील, अधिकरण असतील, हे सर्वजण जे काही निरूपण करतात हे हे काय आहे, हे आपले आपल्यासाठी ते आचरण आहे. ते आचरण आपण घ्यायचं, स्वीकारायचं, आचरण करून बघायचं आणि ती सूचना सर्वप्रथम म्हणजे आपल्या लक्षात आली पाहिजे की हे आपल्यासाठी आहे. अन्य वार्ता करू नका, ही सूचना आपल्यासाठी कधीच नसते बरं का. आपल्याला वाटतं आम्ही तर बोलतच नाही, आम्हाला काय कसं काय ही सूचना देत असतील, आपण तर बोलतच नाही आणि मी तर बोललोच नाही, म्हणजे हे आपले वाक्य असतात, बोलतो आपणच पण आपल्याच लक्षात येत नाही की चूक आपली आहे आणि सूचना पण आपल्याला आहे. ही सूचना जेव्हा भाईदेव व्यासांनी दिली, कवीश्वर व्यासांची ती सूचना लक्षात आली आणि ते म्हणतात एकादश स्कंदू केला कवीश्वर भासानी. एकादश स्कंद जो आहे त्याच्यामध्ये कृष्ण महाराजांच्या लीळा वगैरे आहेत, ज्या काही लीळा क्रीडा त्यांनी केलेल्या आहेत त्याचं संकलन त्याच्या त्या ग्रंथामध्ये त्यांनी त्या काव्य ग्रंथामध्ये केलेलं आहे. आता ते जर का वाचन केलं तर काय होईल, म्हणजे जे संन्यासी आहेत, संन्यास घेणारे आहेत, त्यांच्याही ते उपयोगाचं ठरणार आहे. एखाद्या वेळेस लीळेंचं जर का आपण काही स्तोत्र तयार असेल आणि ते स्तोत्र करण्यामागचं उद्दिष्ट तेच आहे की लीळेंचं स्मरण व्हावं म्हणून हे स्तोत्र आहे. तुमची अडली नडलेली कामं होण्यासाठी ते स्तोत्र नाही आहे. मग त्या स्तोत्राचं जर का तुम्ही नुसतं वाचन जरी केलं तरी त्याच्यामध्ये लगेच काय होतं, स्वामींच्या अमोघा लीळांचं दर्शन त्याच्यामध्ये होतं. जसं आपण संध्या सुवेळ समयी परचक्रपाणी, हे काय आहे, काव्यच आहे, हे पण स्तोत्रच आहे. परंतु मी तुम्हाला कधी म्हटलं का की ते स्तोत्र म्हणू नका, ते म्हणा उलट, कारण की त्याच्यामध्ये स्वामींच्या सायंकालीन पूजा अवसराचं वर्णन आलेलं आहे. फक्त ते आपण काय करतो, नुसतं म्हणून काढतो. च चाल चांगली आहे त्याची, पाठांतर पण आहे, म्हणायला चांगलं वाटतं आणि रोज म्हणतो आपण, म्हणून ते म्हणून काढतो. परंतु ते का बनवलं, ज्यांनी कोणी त्याची रचना केलेली आहे त्यांनी यासाठीच रचना केली, ते काव्यमय करायचं म्हणजे ते पाठांतर होतं. आणि आता मग ते म्हणा संध्या सुवेळ समयी परचक्र पाणी, ही पहिली ओळ म्हणतानाच तुम्ही डोमेग्राममध्ये गेले पाहिजे, तुम्ही घरी नाही राहिले पाहिजे. आपण संध्या सुवेळ समयी म्हणताना इकडे तिकडे बघून याला बघ त्याला बघ असं करत करत ते पूजा अवसर म्हणतो. धड इकडे लक्ष नाही, धड तिकडे लक्ष नाही, तसं नाही आहे. तुम्ही जे म्हणता त्या वातावरणात तुम्ही गेले पाहिजे. आता महिला वर्ग आहे, त्यांना जर का आईची आठवण आली तर लगेच ते माहेरी जातात, म्हणजे इथेच आहे तिथेच, परंतु मनाने माहेरी जाता लगेच डोळ्यात पाणी काय येतं त्यांच्या वगैरे सगळं आठवतं, लगेच गेले की नाही तुम्ही तिकडे. तसं आमचं माहेर कुठलं आहे, स्वामींची जेवढी काही स्थान आहे ते आमचं माहेर आहे. तिथली लीळा आठवताना लगेच आम्ही तिथे गेलो पाहिजे. इथेच आहोत परंतु तिथे मन गेलं पाहिजे. संध्या सुवेळ समयी परचक्रपाणी बीजे करी अनुचरा समवेत सर्वा, म्हणजे आमच्या डोळ्यासमोर असे स्वामी चालताना आम्हाला भास झाला पाहिजे आणि त्यांच्या समोर बीजे करी अनुचरा समवेत. समवेत कोण आहेत? सगळे अनुचर सेवक स्वामींच्या सोबत आहेत असं सर्व डोळ्यापुढे आलं पाहिजे. आमचे स्वामी भोजनताला जातात, तिथे बसतात स्वामी, आसनी विराजित होतात, सगळ्यांच्या पंक्ती होतात, बाईसा एक एक बरवा बरवा पदार्थ स्वामींच्या ताटात ओळगवितात, मग स्वामी परत राजमठाकडे येतात. हे सगळं त्या सायंकालीन पूजा अवसरामध्ये दिलेलं आहे. ते यासाठीच की ते तुम्हाला म्हणायला सोपं जावं आणि लीळा सगळ्या डोळ्यासमोर याव्या. हे संन्यास्या जोग निवृत्त्या जोग हे काय आहे, काव्य आहे. आणि म्हणून असं काव्य जर का तुम्हाला म्हणायचं असेल तर अशाच प्रकारचं जे काव्य आहे ते आपण म्हटलं पाहिजे. आणि म्हणून <clears throat> इथे भाईदेव व्यास आहेत, त्यांनी सुद्धा जबाबदारीने हा विषय त्यांना सांगितलेला आहे.
म्हणजे आपल्याला जर का समोरच्याची चूक लक्षात आली तर आपण त्याचे सुहृद असतो, तर त्या सुहृदत्वाच्या नात्याने आपण त्यांना त्यांची चूक सांगितली पाहिजे. परंतु आपल्याला जर का कोणी आपली चूक सांगितली तर आपण सुद्धा ती ऐकून घेतली पाहिजे. तर साधारणतः असं मी दृश्य बघतो, कोणीतरी चूक सांगत असताना ते सुहृदत्वाच्या पद्धतीने सांगत नाही, ते अशा पद्धतीने सांगतात की आम्हाला भरपूर कळतं तुमच्यापेक्षा, अशा थोडंसं हेकट पद्धतीने सांगतात. आता समोरचा त्यांच्यापेक्षा डबल हेकट असतो, तो म्हणतो हो माहिती आहे माहिती आहे, आम्हाला नका सांगू, म्हणजे काहीच उपयोग नाही झाला ना. ही जर का सांगणाऱ्यांनी त्या पद्धतीने जर का सांगितलं आणि ऐकणाऱ्यांनी सुद्धा कधी लक्षात घ्यायचं, आपल्या स्वतःच्या बाबतीत तर आपण हे पाळू शकतो की तुम्हाला तुमची चूक जर का कोणी सांगितली तर त्याच्यावर रागावू नका. उलट बघा ही खरोखर चूक आहे का, चूक असेल तर सुधरवून घ्या, त्याचे आभार माना की त्यांनी चूक आपल्याला दाखवली. कधीही आपली चूक दाखवली तर त्या व्यक्तीवर रागावायचं रागवायचं नाही, उलट तो चांगलं कार्य करतो आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही चुकीचे नसाल तर रागवायचं कामच नाही, आणि चुकलेले असाल तर मग अजिबातच रागवायचं नाही, उलट चांगलीच गोष्ट झाली. आणि ती चूक लक्षात घेऊन ती सुधारावायची, सुधार ती चूक जी आहे ती सुधारल्याच गेली पाहिजे आपल्याकडनं. आणि म्हणून इथे कवीश्वर बास जे आहेत त्यांनी तो एकादश स्कंद केला. मग तो तोही येऊनी भाईदेव बासांपासी म्हणितला, आणि त्यांनी तो परत ग्रंथ तयार केला. कवीश्वर बास म्हणजे काही साधारण व्यक्ती नव्हते. हे स्मृतीस्थळामध्ये, लीळाचरित्रामध्ये किंवा वृद्धाचारामध्ये, मार्गरूढीमध्ये हे नावं येतात ना, भाईदेव व्यास, कवीश्वर बास, परशुराम बास, हे आपल्यासाठी नेहमीची नावं झालीत बोलण्यात. आपल्याला असं वाटतं हे सामान्य लोक आहेत, हे लोक सामान्य नाही आहेत बरं का. कवीश्वर बास म्हणजे प्रकांड पंडित आहेत. रामेश्वर बास, परशुराम बास हे चांगले म्हणजे स्मरणनिष्ठ, आचरणनिष्ठ व्यक्ती आहेत. त्याच्यामध्ये क केशराज बास असतील, पंडित बास असतील, हे साधारण लोक नाही आहेत, यांना आपण बघितलं नाहीये म्हणून आपल्याला यांचं आघातत्व जे असतील, म्हणजे आघातत्व म्हणण्यापेक्षा यांचं जे काही अफाट त्यांची बुद्धी असेल किंवा अधिकार असेल तो आपल्या लक्षात येत नाही. निळभट्टांना आपण बघितलं नाही म्हणून निळभट्टांचं व्यक्तिमत्व लक्षातच येत नाही आपल्या. निळभट्ट काही साधारण व्यक्ती नव्हती, अफाट बुद्धिमत्ता होती, श्रीमंती होती, सगळं काय होतं आणि निर्णय क्षमता होती त्यांच्याकडे. त्यांच्या लीळेतनं जर का आपण बघितलं, त्यांच्या संबंधित जे लीळा आहेत तर तुम्ही बारकाव्याने लक्ष द्या, त्यांच्याकडे निर्णय क्षमता खूप महत्वाची आहे. पटकन निर्णय घेतात आणि योग्य निर्णय घेतात. मग कुठेतरी ती राणी त्यांच्यासाठी ते अलंकार आणते, ते म्हणतात नाही हे पूजन आमच्या स्वामींचं, म्हणून सुद्धा इथे लगेच निर्णय घेतला. दुसरं ताट आणलं हे तुमच्यासाठी, ते म्हणाले हे पण आमच्या स्वामींसाठी, लगेच निर्णय घेतला. स्वामींसोबत निघाले हा सुद्धा लगेच निर्णय घेतला. पत्नीला लगेच उत्तर दिलं हा पण लगेच निर्णय त्यांनी घेतला. आणि इंगळी चावल्यानंतर लगेच स्वामींची स्तुती हा लगेच निर्णय घेतलेला आहे. आणि शेवटी स्वामी म्हणतात की काळवंचनेच्या बाबतीत तिथे सुद्धा त्यांनी लगेच निर्णय घेतलेला, वेळ घालवलेला नाहीये. म्हणजे त्यांच्या एकंदरीत या वर्तनावरून त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे, वैचारिकता काय आहे ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून कवीश्वर भास आहेत, त्यांना कोणीतरी चुकी दाखवावी आणि त्यांनी ती मान्य करावी, म्हणजे कवीश्वर भास इतके विद्वान आहे की त्यांना त्यांची चुकी सांगताना दहा समोरचा व्यक्ती पण त्या व्यक्तिमत्वाचा असला पाहिजे. भाईदेव व्यास समोर आहेत, त्यांनी बरोबर ती चूक लक्षात आणून दिली. आणि कवीश्वर भास पण एवढे विद्वान आहेत की ते रागावले नाहीत. आपण लगेच रागावतो. ज्युनियर लोकांनी सिनियर लोकांना काही सांगितलं की सिनियर लोक लगेच चिडतात, है ना. मंडळातले जुने लोक असतील त्यांना नवीन लोकांनी काय सूचना दिली ते म्हणतात नाही नाही आम्ही आधीपासून असंच करतो. नवीन पिढी तुम्हाला काहीतरी सूचना देत असते, सांगत असते. म्हणून तरुण मंडळ आपल्याकडे जास्त नसतं कार्यक्रमाला, ते म्हणतात नको हे मोठे लोक आमचं ऐकत नाही काय नाही. परंतु आपल्याला ऐकता आलं पाहिजे त्यांचं, ते काय सांगतायत. कवीश्वर भासांनी ते ऐकलं आणि चूक त्यांच्याही लक्षात आली आणि त्यांनी ती चूक सुधारली सुद्धा. आणि नवीन ती चूक सुधारणा म्हणजेच आमच्या महानुभाव पंथामध्ये एकादश स्कंद नावाचा एक ग्रंथ, काव्यग्रंथ त्याच्यामध्ये समाविष्ट झाला पंथाच्या साहित्यामध्ये. म्हणजे बघा किती महत्वाचं कार्य झालं. आणि ते परत भाईदेव व्यासांपुढे त्यांनी आणून वाचून दाखवलं. का बरं? आपण असं तर म्हटलं असं की नको नको त्यांच्याकडे नको, ते चुका काढत राहतात, त्यांना नाही दाखवायचा. परंतु ह्यांनी परत आणलं का? कारण की याच्यामध्ये काही चूक आहे का हे पण लक्षात आलं पाहिजे. आपण जे निर्माण करतो त्याच्यात आपल्याला कधीच चूक दिसत नाही. आपण जे कार्य करतो, जे पदार्थ निर्मिती करतो, वस्तू निर्मिती करतो, जे बोलतो ते सगळं आपल्याला बरोबर वाटत असतं, ते कधीच आपल्याला चूक वाटत नाही. हे ज्ञानाने तुम्हाला स्वतःला आत्मज्ञान जर का तुम्हाला झालं तर तुम्हाला कळेल. एरवी इतर कोणी ज्ञानी आणि येऊन जरी तुम्हाला सांगितलं चुका तरी तुमच्या लक्षात येणार नाहीत किंवा तुम्हाला मान्य होणार नाहीत. तुम्हाला जेव्हा स्वतःला ते ज्ञान तुमच्यामध्ये निर्माण होईल, कार्यरूप होईल, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण मागे काय काय चुका केलेल्या आहेत त्या. आणि म्हणून त्यांनी परत तो भाईदेव व्यासांपुढे तो ग्रंथ आणून ठेवलेला आहे की याच्यामध्ये काय बघा, काय आहे का याच्यामध्ये अजून, की हा बरोबर झालाय का, तुम्हाला बरोबर वाटतो का. ते परिसोनी भाई देवबासी म्हणितले, तो सुद्धा ग्रंथ भाईदेव व्यासांनी परिसनो, परिसोनी म्हणजे समजून घेतला, नुसतंच ऐकला नाही, समजून घेतलेला आहे.
जे मोठे मोठे गायक असतात ना, ते गायकांना जर का म्हटलं आम्हाला हे काव्य तुमच्याकडनं म्हणून घ्यायचं आहे, तर ते काव्य वाचतात, त्यातल्या एकेका शब्दाचा अर्थ विचारतात, याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ काय होतो. हे कुठल्या जाती धर्माला दुखवणारे वाक्य, शब्द, अक्षर तर नाहीत, हे सगळं ते समजून घेतात आणि ते कसं म्हटल्याने बरं वाटेल, मोठ्या आवाजात की खालच्या पट्टीत म्हटल्याने बरं वाटेल, या सगळा अभ्यास असतो त्यांचा आणि मगच ते गायन करतात. तशा पद्धतीने ह्याला म्हणतात परिसोनी, म्हणजे समजून घ्यायचा आहे तो भाग. तशा पद्धतीने भाईदेव व्यासांनी मागील ग्रंथ सुद्धा समजून घेतलेला आहे, लक्षात घेतलेला आहे आणि हा ग्रंथ सुद्धा जो आहे तो त्यांनी समजून घेतला. नुसतंच ते वाचतायत आणि हे डुलक्या काढतायत, झोपतायत असं नाही. आपल्या प्रवचनासारखं नाही बरं का. <laughs> प्रवचनात मी वाचतो आणि कोणी कोणी झोप काढतं तसं नाही. हे हे त्यांनी चांगल्या म्हणजे कान उघडे ठेवून जाणत्या कानाने त्यांनी ते ऐकलं आणि परिसोनी समजून घेऊन बाई देवस्थान बास त्यांना म्हणतात, आता होय कवीश्वर हो, आता एकदम तुम्ही उत्तम रचना केलेली आहे. हा निवृत्ता जोगा झाला, हा ग्रंथ निवृत्ता जोगा झाला. तुम्हाला जे काही समोरच्याच्या अपेक्षेनुसार जे काही करायचं आहे ते त्याला आवडणं खूप गरजेचं आहे. समजतं तुम्हाला हे? आम्ही जे दिलं ते तुम्ही आवडूनच घ्या, हा प्रकार वेगळा आहे, ही दमदाटी आहे. परंतु समोरच्याला पटलं पाहिजे आणि समोरची व्यक्ती पण तुमच्या होला हो करणारी नाही आहे. ती व्यक्ती सुद्धा विद्वान आहे, त्यांना सुद्धा पटलं पाहिजे की हे बरोबर आहे. जसं नवीन पिढी आहे ना, नवीन पिढीला उत्तर देताना हे लहान लहान मुलं, कॉलेजचे मुलं हे काही प्रश्न करतात तर त्याच्यामध्ये आता असं नाही चालत. तुम्हाला आम्ही असं करू शकतो की आम्ही जे उत्तर सांगितलं तेच बरोबर आहे, पण त्या तरुण मुलांना त्यांना जे पटलेल म्हणजे पटेल अशा शब्दातच त्यांना सांगावं लागतं. जे पटेल त्यांनी सांगायचं, पटेल ह्या शब्दामध्ये त्यांना तत्व ते सांगायचं. तत्वज्ञान तेच आहे, पण त्यांना त्या पद्धतीने सांगावं लागतं. आणि मग कारण की तेही सुद्धा आपल्याला परत दहा प्रश्न करणार आहेत, त्या प्रत्येक गोष्टींची उत्तर आपल्याला देता आली पाहिजे. एका मुलाने विचारलं आईला, आपल्याला कुत्रा पाळायचा. ती आई बोलली की आपल्याला कुत्रा पाळलेला चालत नाही आपल्या देवाला. ते म्हणे आपल्या देवाकडेच कुत्रा होता म्हणे, डांगरेश घ्या. आता आई गप बसली. म्हणजे हे काय आहे, तुम्ही काय उत्तर देणार आहात ते समोरच्याला पटलं पाहिजे, तुम्हाला पटवून देता आलं पाहिजे ते. आणि म्हणून इथे भाईदेव व्यासांसमोर तो ग्रंथ परत न्यायचा आहे आणि त्यांना जसं अपेक्षित आहे तशीच त्याची ग्रंथरचना, शब्दरचना, विषय मांडणी त्याच्यामध्ये येणं तेवढंच आवश्यक आहे. हे जाणूनच कवीश्वर बासांनी त्या ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. आणि मग तो दाखवल्यानंतर ते म्हणतात, आता होय हो, आता होय कवीश्वर हो, हा निवृत्ता जोगा झाला, हा जो ग्रंथ आहे हा निवृत्ताजोगा झालेला आहे. म्हणजे हा ग्रंथ संन्यासी लोक जेव्हा वाचतील, निवृत्त मार्गाकडे ज्यांची काही वासना गेलेली आहे, वासनिक दशेमधले जे आहेत त्यांना सुद्धा हा ग्रंथ आता कसा आहे, उपयुक्त आहे, उपयोगी आहे. असं म्हणून थोर तोखले म्हणजे थोर प्रशंसा केली. नुसतं एका वाक्यात शब्द नाही, थोर प्रशंसा केली म्हणजे काय की त्यांच्या एकेका मांडणीचं तिथे सांगितलंय, हे कडवं छान झालेलं आहे, की हा विषय छान मांडलाय, पूर्वार्ध चांगला तुम्ही केलेला आहे, मध्य सुद्धा चांगला केलेला आहे आणि याचा समारोप या ग्रंथाचा सुद्धा चांगल्या प्रकारे तुम्ही एक क्रमवार पद्धतीने तो केलेला आहे. असं त्यांनी इथून तिथून सर्व व्यवस्थित त्या ग्रंथाची आणि त्यांच्या ग्रंथकर्त्याच्या त्या, अ, कलेची चांगल्या प्रकारे तोषपूर्वक तोखलेले आहेत आणि त्यांची प्रशंसा केलेली आहे. हे आपण वृद्धाचारातला सातवा वृद्धाचार जो आहे तो या ठिकाणी श्रवण केलेला आहे.